14/9/2025 रोजी रात्री 11 वाजल्यापासून दिनांक 15/9/2025 पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत कवठे महांकाळ येथे राहणारे फिर्यादी यांचे घर फसवणूक करणाऱ्या टोळीने लक्ष्य केले. आरोपींनी आपल्याला मुंबई येथील आयकर अधिकारी असल्याचे भासून फिर्यादी यांच्याकडून एकूण 1.410 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, बिस्किटे, 15,60,000 रुपये रोख रक्कम फसवणूक करून घेतली. गंभीरतेने घेतलेल्या या प्रकरणात माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनीलजी फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सचिन थोरबोले यांनी तपासाची दिशा निश्चित केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि कवठे महांकाळ पोलीस ठाणे यांनी तपास सुरू केला. तांत्रिक माहितीच्या आधारे गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीवरून एक महिला आरोपी पुणे येथे असल्याचे समजले. तत्काळ महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीने तिच्या इतर साथीदारांसोबत फसवणूक केली असल्याचे कबूल केले. पुढील तपासात आरोपी पार्थ महेश मोहिते आणि साई दीपक मोहिते यांना कोल्हापूर येथून ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून असणाऱ्या सोन्याची बिस्किटे, दागिने आणि 15,50,000 रुपये जप्त करण्यात आले. आरोपीने फसवणूक करून घेतलेल्या मुद्देमालाबाबत आपण आपला आपला अपराध त्यांनी कबूल केला आहे. या तपासात असं आढळत आहे की टोळीने सांगली येथील रिक्षाचालक आणि इनोव्हा गाडीचा वापर करून गुन्हा केलेला आहे. गुन्हेगार विविध मार्गाने फरार झाले होते, पण सांगली पोलिसांनी 60 तासात सर्व आरोपींना अटक केली आणि मुद्देमाल हस्तगत केला. सदर तपास कवठे महांकाळ पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. तपासात अजून काही आरोपींचा समावेश होऊ शकतो.
Kavathemahankal police station येथे रात्री 14 तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास 4 अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना CBI अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो 15,60,000 रुपये कॅश व साधारणतः 1 किलो 400 ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे 4 अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी 48 तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी 3 आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता 1,20,000 रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये 24 तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण 7 आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये 3 आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद. लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ते प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून लोकल पोलीस स्टेशन डायल 112 याला तात्काळ संपर्क साधा.